नमस्कार, मी दिनराज वाघमारे. Jay Bharat Newsमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जत तालुक्याच्या राजकीय क्षेत्रातील एक अत्यंत बिग ब्रेकिंग अशी न्यूज आहे. ते म्हणजे माजी आमदार विलासराव जगताप आणि भाजपचे जत विधानसभा निवडणूक प्रमुख तम्मनगौडा रविपाटील ही गुरुशिष्याची जोडी पुन्हा एकदा राजकीय पटलावरती एकत्र येत आहे. गेल्या वर्षभरापासून या दोघांच्यामध्ये दुरावा निर्माण झाला होता. तसेच लोकसभेच्या निवडणुकीमध्ये माजी खासदार संजय काका पाटील यांच्या विरोधात भूमिका घेऊन विलासराव जगताप यांनी भाजपच्या विरोधात प्रचार केला होता. आता मात्र त्यांचेच शिष्य असलेल्या तम्मनगौडा रविपाटील यांनी भाजपच्या वरिष्ठ नेत्यांच्याकडं विलासराव जगताप यांना सन्मानानं भाजपमध्ये पुन्हा घ्यावं, तसेच जत विधानसभा निवडणुकीची जबाबदारी त्यांच्याकडे सोपवण्यात यावी अशी मागणी केली आहे. विशेष म्हणजे राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना भेटून आपण जगताप यांना भाजपमध्ये पुन्हा सक्रिय करण्याबाबत विनंती करणार असल्याचे पत्रकारांना सांगितले. तम्मनगौडा रविपाटील यांनी आमदार गोपीचंद पडळकर यांच्यावर जोरदार टीका केली आहे. आमदार गोपीचंद पडळकर यांची अवस्था ही बेगाना शादी में अब्दुल्ला दिवाना अशी झाली असल्याची टीका केली आहे. ते म्हणाले की त्यांच्या आटपाडी मतदारसंघात लोकसभेला भाजपला अपक्ष उमेदवारापेक्षा अत्यंत कमी मतं पडली. त्यांच्या गावामध्ये सुद्धा त्यांची पिछेहाट झाली. गोपीचंद पडळकर हे आटपाडी तालुक्यातील आहेत. आटपाडी तालुक्याची अवस्था ही जतपेक्षाही वाईट आहे. त्यांच्या स्वतःच्या तालुक्याचा विकास न करता त्यांनी जत तालुक्यामध्ये लुडबुड सुरू केली आहे आणि आपण विकास निधी आणत असल्याचे सांगितले आहे. मात्र जत तालुक्यातील जनता ही बाहेरचा उमेदवार अजिबात यावेळी स्वीकारणार नाही. भूमिपुत्र म्हणून आम्हीच पुन्हा निवडणुकीच्या रिंगणात उभे राहणार आहे, अशा पद्धतीची माहिती पत्रकार परिषदेत दिली. पाहूया.
पक्षाकडून 2023 8 जूनला 2024च्या लोकसभेसाठी मला विधानसभा निवडणूक प्रमुख म्हणून भारतीय जनता पक्षाचे वरिष्ठ नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब यांनी माझी नेमणूक केली. त्यामध्ये भारतीय जनता पक्ष प्रदेशकडून एका वर्षासाठी प्रोग्राम्स आले. यामध्ये घर चलो अभियान असतील, टिफिन बैठक असतील, नरेंद्र मोदी चषक असतील, नरेंद्र मोदी साहेबांचे 9 वर्षाचे कार्यकाळ असतील, विकसित भारत संकल्प यात्रा असतील, यामध्ये राम मंदिरचे उद्घाटनचे कार्यक्रम असो, मेरी मिटी मेरी देश असो, त्यामध्ये सरळ ॲप, नमो ॲप, सर्वच कार्यक्रम भारतीय जनता पक्षाचे 280 जी जत तालुक्यातील सर्वच बूथ प्रमुख ज्यांना प्रदेश अध्यक्षांचे पत्रावर त्यांचे स्वाक्षरीवर नेमणूक झाले होते, ते सर्वच लोक शक्ती केंद्र प्रमुख, बूथ प्रमुख, वॉरियर्स मी खूप सक्रियरित्या काम केले. त्याचेच परिणाम आज जत तालुक्यातून महायुतीचे उमेदवार आदरणीय संजय काकांना भारतीय जनता पक्ष लीड केलं. यामध्ये आमचं कुणाचंच श्रेय नाही. यामध्ये सर्व बूथवरील सर्व कार्यकर्ते, भारतीय जनता पक्षावरती प्रेम करणारे सर्व लोक, बूथ प्रमुख, वॉरियर्स, शक्ती केंद्र प्रमुख यांचं खरं श्रेय आहे. आज श्रेय घ्यायला काही लोक किंगमेकर होतात, काही लोक हे होतात. यामध्ये कोणी किंगमेकर नाही, कोणी किंगही झालेलं नाही. यामध्ये सर्वच भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्त्यांचे श्रेय, त्यांच्या जीवावर आज जत तालुका भारतीय जनता पक्षाला लीड मिळालं, याचे खरे कौतुक त्यांचे आहे. काल चिंतन बैठक झाला लोकसभेची, यामध्ये अगदी भारतीय जनता पक्षाचे निरीक्षक आले होते प्रदेशकडून अतुल बाबा भोसले साहेब आणि धनंजय महाडिक साहेब. जत तालुक्याची भारतीय जनता पक्षाची कामगिरीवर मला उल्लेख त्यामध्ये कौतुक केलं, हे फार अभिमान वाटला. आणि त्यामध्ये मी स्वतः त्या झालेले कामगिरीबद्दल अभिनंदन कार्यकर्त्यांनी सर्वच केलेले आहे. आणि यामध्ये मी स्वतः भारतीय जनता पक्षाकडून इच्छुक, येणाऱ्या विधानसभेला इच्छुक आहे असं मी स्वतः काल मागणीही केलो. आणि दुसरं महत्वाचा विषय, आता 3 महिने भारतीय जनता पक्षाचे उर्वरित संघटनसाठी आमचे ज्येष्ठ नेते आदरणीय विलासराव जगताप साहेब पुन्हा मला मार्गदर्शक म्हणून तालुक्यात भारतीय जनता पक्षात सक्रिय व्हावा याची मी मागणीही केलेली आहे. आणि हेच मागणी मी आमचे वरिष्ठ नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस आणि बावनकुळे साहेबांना देखील करणार आहे. आणि येत्या 2 दिवसामध्ये आदरणीय जगताप साहेबांना देखील मी स्वतः जाऊन विनंती करणार आहे की आता येणाऱ्या विधानसभा असतील, जिल्हा परिषद असतील, नगरपालिका असतील, सर्वच निवडणुकीसाठी जरी जगताप साहेबांचं कुणाचं व्यक्ती विरोध असेल तर त्यांना काय कुठला भारतीय जनता पक्षाचा विरोध नाही. त्यांना देखील मी विनंती करून पुन्हा सक्रिय होण्यासाठी हे करणार आहे. येणारे विधानसभा 24चे आमदार ही भारतीय जनता पक्षाचे असणार आहे, याच्यामध्ये कुणी संशय घेण्याचे काही कारण नाही. आता अलीकडच्या एका महिन्यामध्ये बाहेरून कुणीतरी इच्छुक आहे, इथं निधी आणतो, तुम्हाला तुमचं कामं करू, तुमच्या अडीअडचणी बघू, असं बाहेरून काही लोक सांगतात. यामध्ये भारतीय जनता पक्षांनी जत विधानसभा प्रमुख म्हणून माझ्याकडे कुठलंही संविधानिक पद नसताना केंद्रातून 10 कोटी रुपये, राज्य सरकारकडून 35 ते 40 कोटी रुपयाची निधी मी आमदार नसताना भारतीय जनता पक्षाने दिलेली आहे. यामध्ये भारतीय जनता पक्षाचं किती कौतुक केलं, किती धन्यवाद दिलं तरी कमी आहे. कारण कुणीतरी आमदार असतो, निधी देतो, उद्घाटनला येतो, त्याला काय फार महत्व नाही. कुठलंही संविधानिक पद नसताना निधी आणणं खरं कौतुक आहे. म्हणून भारतीय जनता पक्षाने आमचं काम बघून त्यामध्ये ग्रामविकासमध्ये 25-15 असतील, नगर विकासला 6 कोटी रुपये जतमध्ये दिले, अंकलगी एका मध्यवर्ती तलावाचा तिथं पाणी भरण्यासाठी 27 कोटीचे निधी दिले, नितीनजी गडकरी साहेबांनी CRF मधून 10 कोटी रुपये निधी दिला. त्यामध्ये मला स्वतःला अभिमान आहे, पक्षाचं संघटन करू शकलो, जत तालुक्याच्या विकासामध्ये निधी आणू शकलो. त्यामध्ये इथं बाहेरचं उमेदवार यावं असं कुठलीही परिस्थिती जतमध्ये राहिलेली नाही. आता भूमिपुत्रच, घरातलं मुलगाच सक्षम आहे. बाहेरून दत्तक घेऊन किंवा घरात जावई आणायचं काय इथं जतला तसली परिस्थिती आता राहिली नाही. कुणी जतकडं असं अतिशय असं चुकीचं नजरेनं बघू नये, कारण जतमध्ये नेतृत्व सक्षम आहे आणि सुद्धा विलासराव जगताप साहेब सारखं इथं खमक्या नेतृत्व आहे. त्यांचे जर इथं आशीर्वाद असेल तर कुठल्याही बाहेरचं माणसं येऊन इथं जतमध्ये नेतृत्व करावं असं कुठलं परिस्थिती राहिली नाही. कुणी जतचे जनतेला आणि जतचे नेतृत्वाला कमी लेखायची काय गरज नाही. म्हणून आणि माझी स्वतःची पण मी पार्टीकडं काल मागणी केलेली आहे की मी येणाऱ्या विधानसभेत स्वतः अग्रेसिव्हली मी इच्छुक आहे. पार्टीनं संधी दिलं तर बूथ प्रमुख, सर्व भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आणि आदरणीय जगताप साहेबांचे आशीर्वाद झालं तर 100% इथं यशस्वी करून दाखवतो असं मी पक्षाला देखील काल सांगितलेले आहे.